हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sculpture. Sculptureचा मराठीत अर्थ शिल्पकला, मूर्तिकला, खोदकाम, कोरीवकाम, शिल्पाकृती, शिल्प, शिल्प खोदणे किंवा शिल्पकाम करणे होत आहे. Sculptureला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This sculpture seems to be centuries old. दुसरा वाक्य आहे, He teaches sculpture at the local art school. तिसरा वाक्य आहे, Her sculpture of a horse won first prize. चौथा वाक्य आहे, This 30 foot high sculpture is his latest creation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.